अहमदपूर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचे प्रभाग क्रमांक आठचे उमेदवार सुवर्णा डावरे, सय्यद अझीम व नगराध्यक्ष पदाचे उमेदवार ॲडव्होकेट स्वप्नील फत्ते यांच्या प्रचारार्थ भाजपाचे नेते गणेशदादा हाके पाटील यांनी उमेदवारांसह प्रभाग आठमध्ये रॅली काढून मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या. भाजपाच्या उमेदवारांना निवडून देण्याची त्यांनी विनंती केली. या रॅलीत भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व प्रभागातील महिला, युवा कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला. या प्रभागातील मतदारांचा भाजपाचे उमेदवार सुवर्णा डावरे, सय्यद अझीम यांना वाढता पाठिंबा मिळताना दिसून आला. तर नगराध्यक्ष पदासाठी भाजपाचाच नगराध्यक्ष देणार असल्याचे मतदारांच्या बोलण्यातून दिसून आले. भारतीय जनता पार्टीच्या प्रचारासाठी या रॅलीतील प्रत्येक कार्यकर्ता अतिशय उत्साहाने आणि जोशाने मतदान मागताना दिसून आला. या प्रचारात भाजपाचे प्रवक्ते ज्येष्ठ नेते गणेशदादा हाके पाटील यांनी सर्व मतदारांना भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन केले.
मला इथं किती जण ओळखतात, किती जण नाही. मी प्रभाग नंबर आठ मधला उमेदवार हो, तुमच्या घरचा हो. आणि हे मी कधीही अरफात कॉलनी, फतेपुरा, साठेनगर, भीमनगर कधीच केलेलं नाही. मला वाटतं हे माझा परिवार आहे, माझा घर आहे आणि मी माझ्या घरचे सगळे मेंबर्स आहेत. तर तुमच्या घरचा मेंबर मी तर थांबलेला आहो. दोन हजार सोळा मध्ये बी तुम्ही दुसऱ्याला संधी दिली, ठीक आहे, त्याच्यात आम्ही कुठे जर कमी पडलो असेल तुम्हाला, पण आता कोणत्याही क्षेत्रामध्ये आम्ही कमी पडणार नाही. कामामध्ये सकाळी सात ते रात्री बारा पर्यंत वकील साहेबाला तुम्ही विचारा, बोला, माझ्यानं जे होते तेवढे तुमच्यासाठी प्रयत्न करणार. सर, मला एक खूप त्रास झाला. एक दोन दिवसापहिले मी आणि सुवर्णा मॅडम गेलो, हे तुमच्या कानावर टाकायचं होतं. मी साठेनगर मधून खाली निघालो, तिकडे खाली गेलो शंकरनगर मध्ये. ज्या वेळेस बो बोधनगरची व्यवस्था अशी होती, तिथं कोणी जायला तयार नव्हतं. तर बोधनगर बिल्डिंग बांधू शकते, तर आपल्या साठेनगर मध्ये बिल्डिंग का बांधू शकत नाही? आपण का तयारी करून देत नाही लोकांना? फक्त आजपर्यंत आपले मत घेतले लोकांना, आपल्याचा वापर केलेत, आपल्याला फक्त वापर केले तर आपले मत घेतले, एवढं लक्षात ठेवा. मी जर निवडून आलो, वते साहेब निवडून आले, सुवर्णा मॅडम निवडून आले, तर तुम्हाला दुसरं बोधनगर सारखं एकदम पद्धतशीर बांधून द्यायला मी दादाला सांगतो, आमच्या नगराध्यक्ष सांगतो. आणि अहमदपूरमध्ये असे वाड आहेत, आता तुम्ही बघितलं दादा, ना वाट आहे, ना रोड आहे, ना नाली आहे. आज जे आपण चलत आलो, खरं सांगा, शपथ खाऊन सांगा, तुम्ही तुम्हाला चलता येऊन आलता का?
चलते चालतं का? तुम्ही माझ्या माय आहो, बहिणी आहो, पण आपल्याला आज काही ना काही नवी प- नवीन परते- परिवर्तन करायचंय. आणि एवढा तुम्हाला सगळ्याला सांगतो, प्रभागमध्ये सव्वीस सत्तावीसशे एकोणसाठ मतदान आहेत. आपल्या भाजप भारतीय जनता पार्टीला आणि तिन्ही कमळाला इथून रेकॉर्ड तोड आपल्याला मतं टाकायचे आणि सगळे रेकॉर्ड तोड मतं टाकून आम्ही ति- तिघालाही चोरनाथ आईला बी मी सय्यद अझीम आणि आपल्या वत्ते साहेबाला चांगल्या मताने निवडून द्या. म- मी जे माझा बाप मारून दोन हजार बावीस ला माझा बाप मेलेला, मी आतापर्यंत कोणी मला लाख रुपये, पन्नास लाख रुपये शपथ खाऊन सांगणार, माझ्या वडिलाची शपथ खाऊन सांगतो, या प्रभागाची दृष्टिकोन बदलून टाकणार मी, शपथ खाऊन सांगतो. एवढा बोलतो, धन्यवाद सगळ्या आपल्या मनापूर्वक धन्यवाद तुमचा म- आमच्यासाठी.